मुनावळ्याबाबत काय निर्णय झाला?
नाही, मुनावळेचं आता जे मुनावळेवाल्यांनी सांगितलं की बाहेरची लोक त्यांची जागा जमिनी मागायला लागली, हे आम्हाला अजिबात मान्य नाही. स्थानिक म्हणून स्थानिकांची जी काही मागणी आहे किंवा त्या ज्या जमिनी आहेत ते सातबारा त्यांचे करून द्यावे, याबद्दल आता मी विक्रांत चव्हाण साहेब होते, त्यांनी सांगितलं की एक कलेक्टरांच्या इथं लगेच मिटिंग लावूया, म्हणजे जो काय असेल निर्णय इथला तो इथल्या इथं होऊन जाईल आणि जर शासनाची परवानगी लागली तर शासनापर्यंत जाऊ. पण आपल्या ज्या जमिनी आपल्याला मिळाल्या पाहिजेत, बाहेरच्यांचं जे चाललंय तिथं जमिनी लाटण्याचं, त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. आम्ही कुठल्या बाहेरच्यांना तिथे येऊन देणार नाही.
बाबा, अधिकाऱ्यांबद्दल जास्त रोष आहे जनतेचा असं दिसून आलेलं आहे, याबद्दल काय म्हणाल?
नाही, अधिकाऱ्यांकडनं कामं तातडीनं झाली पाहिजेत आणि थोडं अधिकाऱ्यांनी संवेदना दाखवली पाहिजे, हे महत्वाचं असतं. काय येणाऱ्या माणसाला माहीत असते की प्रत्येक सांगेल ते काम होईल असं नाही, पण ऐकून घेतलं तुम्ही तरी एक त्या येणाऱ्या माणसाला समाधान असते किंवा माझं ऐकून घेतलं. व अधिकाऱ्यांनी थोडं शांतपणे ऐकून घेण्याची भूमिका ठेवली पाहिजे. ऐकून घ्या, तुमच्या अधिकारात असेल तर तुम्ही सोडवा, जर नसेल तर ज्यांच्या अधिकारात आहे वर प्रस्ताव पाठवा, आम्ही पाठपुरावा करू, पण ऐकायचंच नाही असं जर अधिकारी करत असले तर हे चालणार नाही. त्यांनी लोकांचं, जनतेचं, येणाऱ्या तक्रारदाराचं ऐकून घेतलं पाहिजे आणि मार्ग काढला पाहिजे, त्यासाठी त्यांना नेमलेलं आहे.
Okay sir, thank you.